ताज्या हिरव्या मटरपासून वेगवेगळे पदार्थ आपण करतोच. कचोरीचं नाव ऐकताच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने सगळ्यांना आवडणारा मस्त खमंग खुसखुशीत चटपटीत असा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे मटार कचोरी. एकदा जर या पद्धतीने तुम्ही करताल आणि खाताल तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. साध्या सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये आणि घरगुती पद्धतीने हे मटर कचोरी कसं करायचं ते पाहूया. इथे मी अडीच कप इतकं ताजे मटर घेतलेले आहेत. आता हे सगळे मटर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी यासोबतच इथे मी हिरवी मिरची साधारण आठ ते दहा कमी तिखटाच्या टाकून घेतलेल्या आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन इंचाचं आलं आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कवळ्या देठासहित घ्यायचं म्हणजे चव छान येते. या पद्धतीने इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये साधारण एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. साधारण दीड चमचा इतकं इथे मी धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळे मिरे पूड, अर्धा चमचा भाजलेले जिरेचे पूड टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच इथे आपण पोहे खायच्या चमच्याने साधारण दोन चमचे इतकं यामध्ये टाकून घेतलेलं आहे बेसन पीठ. इथे मी गॅस बंद केलेला आहे. फोडणी छान कडकडीत बसली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पावडर मसाले टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की गॅस परत चालू केलेला आहे. थोडंसं आपला बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये शिल्लक राहिलेले पावडर मसाले सुद्धा टाकून घेत आहे. चमचाभर काळं मीठ आणि याचं छान चटपटीत स्वाद येण्यासाठी चमचाभर आमचूर पावडर टाकून घेतलेला आहे. चमचाभर हळद टाकून घेतलेला आहे. सगळे पावडर मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये मिक्सरला फिरवलेलं ताजे मटरचं जे वाटण होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पावडर मसाले आणि हे सोबतच मटरचं जे वाटण आहे ते सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, एकजीव करायचं. एखाद मिनटं छान परतून घ्यायचं म्हणजे याला थोडंसं कोरडेपणा येते आणि कचोरी जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी राहिली तरी खराब होत नाही. त्यासाठी याला छान असं कोरडं करून घ्यायचं. आता हे कचोरीचं जे सारण आहे छान असं गोळा बनत चाललं की समजायचं की आपलं कचोरीचं जे सारण व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. ताटामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी थंड करायला ठेवूया. आता हे थंड होईपर्यंत इथे मी घेतलेलं आहे साधारण अडीच कप इतकं मैदा. तर या ठिकाणी तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ, अर्ध मैदा सुद्धा वापरू शकता किंवा तर या ठिकाणी तुम्हाला जर मैदा अजिबात वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावर छान चुरून यामध्ये टाकलेला आहे म्हणजे चव छान येते. अर्धा चमचा जिरे सुद्धा छान हातावर चुरून टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे साधारण एक तीन ते चार चमचे तेल. तर या ठिकाणी पहिल्यांदा एवढं टाकून घेतलेलं आहे. परत आणखीन मी एक साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला जर खस्ता कचोरी करायची असेल तर छान साठा जे आहे भरपूर टाकायचं व्यवस्थित मूठ वळेपर्यंत. या पद्धतीने मूठ वळलं की समजायचं आपलं साठा पिठामध्ये व्यवस्थित असं आहे. तेल गरम वगैरे करायचं नाही, रूम टेम्परेचरवरचंच तेल घेतलेलं आहे. या पद्धतीने सगळं मिक्स केलं की लागेल तसं पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर या पिठाला जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही, सेमी कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही या पद्धतीने इथे तिंबून घेतलेलं आहे. दोन मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण जे मटर कचोरीचं सारण तयार करून घेतलेलं होतं त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर कचोरी जेव्हा आपण बाजारातून विकत आणतो त्यावेळेस ते कचोरी छान टम्म फुगलेली असते, पण आतमध्ये सारण जास्तीचा नसतो. लक्षात ठेवा, जर जास्त सारण भरताल तर ते कचोरी जास्तीचं असं फुगल्यासारखं होत नाही. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे, म्हणजे कचोरी छान फुगतं. तर या ठिकाणी आता इथे मी हे सारणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. एकदाच गोळे तयार केलं की आपल्याला कचोरी करते वेळेस पटापट करता येतो आणि सारणाचा कचोरी करते वेळेस त्याच्या वरच्या आवरणाला लागत नाही. तर या ठिकाणी छोटा गोळा पिठाचा घेतलेला आहे. हाताने छान असं त्याला पैस करून घेतलेला आहे. त्याच्या कडा छान असं व्यवस्थित एकसारखं करून घेतलेलं आहे. त्यानंतर सारण यामध्ये टाकून त्याच्या कडा व्यवस्थित दाबून घेतलेले आहेत आणि तळहाताने आपल्याला या पद्धतीने सगळं सारण व्यवस्थित असे सगळ्या दिशेने राहील या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला पैस करून घ्यायचं. तर पहिल्यांदा उंडा घेऊन त्याच्या दोन्ही बोटाने अंगठ्याने त्याला छान असा गोलाकार करून घ्यायचा आणि त्याला वाटी तयार करायची आणि त्याचबरोबर या पद्धतीने सारणमध्ये दाबून घ्यायचं आणि आपण ज्या पद्धतीने मोदक तयार करतो त्या पद्धतीने एका ठिकाणी तयार करून हा तळ हाताने छान असं पैस करून घ्यायचं. तर याच पद्धतीने करू शकता किंवा तुम्हाला जर तसं जमत नसेल तर छोटी पुरी लाटून घ्यायची, त्यानंतर सारण त्यामध्ये भरायचं आणि त्याचबरोबर याच्या कडा एका ठिकाणी करून परत तुम्ही हलक्या हाताने याला परत लाटून घेऊ शकता. असंही सोपं पडतं, तुम्हाला जसं आवडलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी आता साधारण आठ ते दहा कचोऱ्या झालं की आपल्याला तळून घ्यायचं आहे किंवा पाच ते सहा जरी झालं तरी काय हरकत नाही. कचोरी तळण्यासाठी फार वेळ लागतो कारण कचोरी जाड असते आणि त्याचबरोबर त्यामधलं पूर्ण तळण्यासाठी वेळ लागतो. त्यासाठी तेल जे आहे अगदी कमी गरम असायला पाहिजे आणि त्याचबरोबर इथे कढईमध्ये जेवढे मावते त्यापेक्षा आपल्याला कमीच कचोरी यामध्ये टाकायचे आहेत आणि पूर्ण कमी गॅसवर आपल्याला हे कचोरी तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण कचोरी तेलात टाकतो त्यावेळेस बुडाशी राहतो आणि जसजसं तळलं की ते वरच्या साईडला येतो, त्यावेळेस आपल्याला चमच्याने किंवा झाऱ्याने छान उलटून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन्ही साईडला छान एकसारख्या रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा हे लक्षात ठेवा. कमी ठेवलं की आतमधल्यापर्यंत छान असं खुसखुशीत तळल्या जातो आणि छान व्यवस्थित हे कचोरी जास्त दिवस टिकून राहतात. याचा आवरण जाड असतो, त्यासाठी याला वेळ देण्यासाठी आपल्याला कमी गॅसवरच हे तळून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर यासोबत आपल्याला मिरच्यासुद्धा तळून घ्यायचं. तर मिरच्याला चीर द्यायची, त्यानंतर तळून घ्यायचं. एकसारख्या रंगावर तळून घ्यायचं म्हणजे कचोरी छान असं चव येते आणि दोन ते तीन दिवस सहजपणे टिकून राहतात. याच पद्धतीने आपल्याला कचोऱ्या तयार करून घ्यायचं आहे. फक्त कचोरी करते वेळेस तळते वेळेस छान असा वेळ द्यायचा म्हणजे कचोरी छान अशी तयार होते. तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म हे कचोरी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने कचोरी एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. ताज्या मटारपासून बनलेली ही कचोरी एकदा जर खाताल तर तुम्हाला दुसरी कुठलीच चव आवडणार नाही. या पद्धतीने एकदा ट्राय केल्यानंतर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुमची कचोरी कशी झाली ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कचोरी जेव्हा तुम्ही मोडून पाहताल तर त्यावेळेस कचोरीचं सारण जे आहे छान असं चिटकून राहतो, कारण आपण मिक्सरला फिरवलेलं होतं हे सारण, त्यामुळे सारण इकडे तिकडे जाणार नाही आणि खात्या वेळेस प्रत्येक घासाला आपल्याला सारणाची चव नक्कीच येईल. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.